सुजातासुद्धा तिचं काम आवरून तिच्या रूमकडे जात असताना जवळच असलेल्या खोलीमधून आत्याचा आवाज ऐकू येतो. त्या आवाजातून तिला तिच्या नावाचा उल्लेख ऐकायला आल्यामुळे ती काही क्षण तिथेच थांबते. आत्या ज्योतीला सांगत होते की आज सुजाता खरंच खूप सुंदर दिसत होती आणि तिने डान्ससुद्धा खूप छान केला. हे ऐकून ज्योती आत्याला बोलते की आत्या, याला सुंदर नाही म्हणता येत. एवढे ऐकायला येताच सुजातासुद्धा त्या खोलीमध्ये काही सामान घेण्याच्या कारणाने येत होती. ती आतमध्ये आली आहे हे पाहताच ज्योती एकदम गप्प होते. तेव्हा सुजाता काहीतरी वस्तू घेऊन तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते. तिला आता ज्योतीचा खूप राग आलेला असतो हे पाहून की ज्योती तिच्यावर एवढी का जळते, दुसरं कोणी माझं कौतुक केलेलं तिला बघवत नाही. तेव्हा तेजससुद्धा रूममध्ये येतो आणि सुजाता त्याला ज्योती आणि आत्याच्यामध्ये जे काही बोलणे झाले ते सर्व सांगते आणि विचारते की ज्योतीला माझ्यापासून काय प्रॉब्लेम आहे? जर मी तिच्याबद्दल दुसऱ्या कोणाकडे काहीच बोलत नाही तर ती माझ्याबद्दल दुसऱ्याकडे कसे बोलू शकते? आणि आज आईंना तिचा ड्रेस नाही का दिसला? लग्नाच्या आधी माझा ब्लाऊजवरून किती गोंधळ केला होता आणि आज तुम्हाला माहीत आहे का ज्योतीने सुद्धा आज घागऱ्यावर ब्लाऊजच बनविला आहे. तेव्हा तेजस बोलतो की अगं राहू दे ना सुजाता, ज्योती तुझ्यावर जळत असेल की लग्न तिचे आहे आणि सर्वजण तुझेच कौतुक करतायत, मग काय यात माझी चूक आहे का? सुजाता ओढून बोलते, अरे यार, तुझी काही चूक नाही, तू तर माझी लाडाची बायको आहे ना. मी तर तुला पहिलेच बोललो होतो की या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. तेजसचे बोलणे ऐकून सुजाताला हसू येते, पण सुजाता विचार करू लागली की लोक मुलगी आणि सुनेमध्ये एवढा फरक का करतात? का सुनबाई कोणाची मुलगी नसते का? लोक का स्वतःच्या छोट्या विचाराने दुसऱ्या लोकांचे जगणे अवघड करतात? छोट्या छोट्या गोष्टींमध्ये झाकाझाकी करतात, टोमणे मारतात. पण सुजाताने या सगळ्या गोष्टींना तिच्या डोक्यातून काढणेच उत्तम समजले आणि तिने केलेला पहिल्यांदा सोलो डान्सबद्दल तेजसला सांगायला सुरुवात केली. शेवटी लग्नाचा दिवस आला. लग्नाची पूर्ण व्यवस्था आहे का हॉलमध्ये केली होती. आज सुजातासुद्धा पार्लरमधून तयार होऊन आली होती. तिने हलक्या निळ्या रंगाचा घागरा घातला होता, त्यावर गुलाबी रंगाची ओढणी होती. हलक्या निळ्या रंगाचा घागरा तिच्यावर खूप छान दिसत होता. आज सुजाता एखाद्या अप्सरेपेक्षा काही कमी दिसत नव्हती. तेजस तिला पार्लरमधून आणण्यासाठी गेला तर तो सुद्धा काही क्षण बघतच राहिला. तिची बायको एवढी सुंदर आहे यावर तिने कधीच लक्ष दिले नाही. गाडीतून मॅरेज हॉलकडे जाताना तेजस सुजाताला बोलतो की आज तू खूप सुंदर दिसतेस. खरंच का? माझे मन राखण्यासाठी तर नाही ना बोलत? अगं मी खरं बोलतोय, तू आज खूप सुंदर दिसतेस, तेजस बोलतो. बरं माहीत आहे का तुम्हाला, आज पार्लरमध्ये अजून बऱ्याच लेडीज आल्या होत्या. त्यासुद्धा बोलत होत्या की मी आज खूप सुंदर दिसते. सुजाता हसत बोलते, बघ आता तरी माझ्यावर विश्वास बसला की नाही की मी खरं बोलत आहे म्हणून. गाडी चालवत तेजस अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. हे पाहून तर सुजाता खूपच लाजत होती. मॅरेज हॉलमधून बरेच नातेवाईक आले होते. त्याच्या ऑफिसमधले लोकसुद्धा त्याच्या परिवारासोबत आले होते. तेजस सर्वांना सुजाताची ओळख करून देतो. सर्वजण सुजाताला भेटून खुश होतात. सुजाताला सुद्धा त्या सर्वांना भेटून आनंद होतो. त्या सर्वांच्या बायका सुजाताचे कौतुक करतात. सुजाता सुद्धा आता सगळ्यांना धन्यवाद देत लाजते, पण तिच्या मनात आनंदाचा मोहर फुललेला असतो. हा विचार करून की कोणती महिला असेल जी स्वतःचं एवढं कौतुक ऐकून खुश होत नसेल. तिला खूप खास वाली फिलिंग होत असते. ज्योतीसुद्धा पार्लरमधून तयार होऊन आलेली असते. तिने लाल रंगाचा घागरा घातला होता. ती सुंदर दिसत होती. पण जशी ती सुजाताला पाहते तसे तिचं सुजाताबद्दल जे वागणं होतं ते तसेच वागते. काही वेळानंतर वऱ्हाडसुद्धा धूमधडाका करत येते. आता नवरदेवाला ओवाळण्याची वेळ येते. या कार्यक्रमात नवरदेवाला लाकडाच्या पाटावर बसवून ओवाळले जाते. पण हे काय, अनिताबाई घरून लाकडाचा पाट आणि ओवाळायची थाळीच आणायचं विसरून गेल्या. तिथे थोडी बिकट परिस्थिती निर्माण होते. हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा असतो. इथे नवरदेवाच्या स्वागतासाठी ही प्रथा केली जाते. आता आजूबाजूची लोकसुद्धा कुजबूज करायला लागतात. तेव्हा लगेच नवरदेवाच्या आई पुढे येऊन अनिताबाईंना बोलतात की काही हरकत नाही, तुम्ही ओवाळायचे सामान मागवून घ्या, ओवाळणे स्टेजवर होऊन जाईल. हे ऐकून अनिताबाईंच्या जीवात जीव येतो आणि त्या तेजसला लाकडाचा पाट आणि ओवाळायचे ताट घेऊन यायला सांगतात. तेजस घरून लाकडाचा पाट आणि ओवाळायचं ताट घेऊन येतो आणि नवरदेवाला ओवाळण्याची प्रथा पूर्ण होते. त्यानंतर लग्नाच्या बाकी प्रथा सुरू केल्या जातात. 7 फेऱ्यानंतर नवरा आणि नवरीकडचे सगळेच जण थोडे आराम करतात. थोड्या वेळानंतर नवरदेवाची आई सुजाताकडे येते आणि बोलते की आम्हाला काही गाद्या कमी पडत आहेत, तर त्या ॲडजस्ट होतील का?
हा काकू, मी आत्ताच काहीतरी ॲडजस्ट करते, तुम्ही बसा. सुजाता गाद्यांची जुळवाजुळव करण्यासाठी निघून जाते. नवरदेवाची आई तिथेच बसून तिची वाट पाहायला लागते. सुजाता काही गाद्या ॲडजस्ट करून देते आणि काकूंना बोलते की काकू, मी गाद्या अंथरून ठेवल्या आहेत, जाऊन आराम करा. धन्यवाद पोरी म्हणून काकू तिथून निघून जातात. सुजातासुद्धा घरातल्या लेडीजसोबत येऊन बसते, ज्या पहिल्याच काहीतरी बोलत बसल्या होत्या. अगं सुजाता, ये बस आमच्यापाशी. तुझ्या लग्नानंतर आपण भेटतोय आज. आता काय एखादं लग्न किंवा दुसरं एखादा कार्यक्रम हेच कारण उरलं आहे आपली गाठभेट व्हायला. नाहीतर एकमेकाला भेटण्यासाठी आता वेळच कुठे भेटतो आपल्याला. त्यामध्ये बसलेली एक महिला सुजाताला बोलते, जी नात्यांमध्ये तिची नणंद लागत असते. ताई, तुम्ही बरोबर बोलताय. मला खूप बरं वाटलं तुम्हा लोकांना भेटून. आम्हाला पण खूप बरं वाटलं तुला भेटून. आज खूप छान दिसतेस. Thank you ताई, सुजाता बोलते. आम्ही सुजाताच्या सासूबद्दलच बोलत होतो. किती चांगल्या आहेत. नवरदेवाच्या स्वागतावेळी थोडी गडबड झाली. आराम करण्यासाठी गाद्यासुद्धा भेटत नव्हत्या. तरी पण एक शब्द देखील बोलल्या नाहीत. गपचूप ॲडजस्ट करत होत्या. आणि एक अनिताबाई आहेत, त्यांनी किती गोंधळ केला होता तुझ्या लग्नामध्ये. किती बोलल्या होत्या तुझ्या घरच्यांना, आठवते ना तुला? आठवते ताई मला. मी कसं विसरेल तो दिवस. कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तर ते नाही विसरले जात. असे बोलून सुजाता उदास झाली. सुजाताच्या लग्नामध्ये सुजाताच्या वडिलांनी त्यांच्या ऐपतीपेक्षा जास्त सुजाताला दिले होते. तेजसच्या घरच्यांसाठी त्यांच्या पसंतीची गाडी, त्यांच्याच आवडीचे फर्निचर, त्यांच्याच आवडीचे सगळे जे नवरदेवाचे कपडे वगैरे सगळे जे हुंड्यापर्यंत त्यांच्याच आवडीचं होतं. तरी पण अनिताबाई आणि त्यांचा नवरा श्रीकांतराव हे त्यांना सारखा सारखा फोन करून आठवण करून देत होते की लग्नात काही कमी नाही पडलं पाहिजे तुला. त्याचे वडील त्यांच्या मुलीच्या लग्नात कोणतीही कमी पडू देणार नव्हते आणि त्यांनी तशीच तयारी केली जशी मुलाकडच्यांची मागणी होती. पण मुलाकडच्यांकडून सतत आठवण करून देत असल्यामुळे ते घाबरत होते की लग्नात काही कमी तर नाही ना पडणार. लग्न हे साधे होते, त्यामुळे येणारे नातेवाईकसुद्धा काही निश्चित नव्हते. लग्न मॅरेज हॉलमध्ये होणार होतं. लग्नाच्या दिवशी सुजाता पार्लरमधूनच मॅरेज हॉलमध्ये येणार होती. तिच्या घरचे सर्व लोक त्या हॉलमध्ये पोहोचले होते. सर्वजण येणाऱ्या नवरदेवाच्या वऱ्हाडाची आतुरतेने वाट पाहत होते.
सुजाताची वहिनी, बहीण, सर्व परिवार, सर्व महिला दरवाजासमोर नवरदेवाच्या वऱ्हाडाची वाट पाहत होते आणि दुसरीकडे सर्व पाहुणे मंडळी येणे चालू होते. लग्न हे गावातील असल्यामुळे दोन्हीकडचेही लोक एकमेकांना ओळखत होते. सुधाकरचे वडील आणि भाऊ त्यांच्या स्वागतात जोडले होते. सुजाताची लहान बहीण सुप्रिया तर आज खूप खुश होते, कारण तिला नवरदेवाचे शूज चोरायला मिळणार होते. शूज चोरायची तिने खूप प्लॅनिंग केली होती. तेव्हा नाचत गाचत वऱ्हाड आले. पण वऱ्हाडाच्या स्वागतासाठी लागणारे काही सामान सुजाताच्या घरचे घाईघाईत आणायचे विसरतात आणि याच गोष्टीने अनिताबाई खूप रागाला जातात आणि जोरजोराने ओरडून बोलायला लागतात, सुरुवात करतात आणि त्यांना बोलू लागतात की एवढीसुद्धा अक्कल नाही का तुम्हा लोकांना की वऱ्हाडाच्या स्वागतासाठी आपल्याला काय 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 लागते ते मानपानाचं काहीसुद्धा माहीत नाही तुम्हा लोकांना. जर लग्न कार्याची तयारी चांगली करता येत नाही तर लग्न करणे गरजेचं होतं का? अनिताबाईच्या तोंडाला जे येत होतं ते धडधड बोलू लागल्या. हे सगळं सुजाताच्या घरचे, वहिनी, बहीण आणि तिचे आईवडील गुपचूप ऐकून घेत होते. लग्नात आलेले पाहुणे त्यांना एक वेगळ्याच नजरेने बघायला लागले होते, ज्यामुळे त्यांना लाज वाटायला लागली. लग्नाचे वातावरण काही वेगळेच झाले होते. तरी पण अनिताबाई काही थांबण्याचे नावच घेत नव्हत्या. सुप्रियाला तर खूप रडायला यायला लागले. तिला तर आत्ता तिथे थांबणेसुद्धा अवघड झाले होते. सगळे पाहुणे हा तमाशा पाहत होतो. मग कसे तरी अनिताबाईंच्या बहिणीने त्यांना गप्प केले आणि तिथून दुसरीकडे घेऊन गेल्या. तेव्हा कुठे थोडी शांतता पसरली आणि गुपचूप नवरदेवाला ओवाळून त्यांचं स्वागत केले. आता मात्र लग्नाचा एवढा उत्साह कोणालाच जाणवत नव्हता. सुजाताचा त्याचा भाऊ रमेश तेजसला स्टेजवर घेऊन जातो, पण तोपर्यंत सगळीकडे एकदम सन्नाटा पसरला होता. अनिताबाईंच्या वागण्याने सर्वजण हैराण झाले होते. सगळेजण हेच म्हणत होते की त्या अशा कशा करू शकतात, सर्व पाहुण्यांसमोर मुलीच्या घरच्यांना त्या एवढ्या कशा बोलू शकतात. पण इकडे अनिताबाईंना केलेल्या व्यवहाराचे काहीसुद्धा वाईट वाटले नव्हते. तिथेच उभा असलेला रमेशचा मित्र विराजला राहवत नाही. तो रमेशला बोलतो की काय रमेश, तुम्ही कसल्या लोकांच्या घरी तुझ्या बहिणीचे लग्न लावून दिले आहे.
किती वाईट लोक आहेत. तेव्हा रमेश विराजला बोलतो की अरे, आम्ही यांच्याबद्दल सर्व माहिती काढली होती, तेव्हा तर सर्व काही ठीक वाटलं होतं. बघ मित्रा, मला तर काही हे ठीक वाटत नाही. विराज रमेशला बोलतो. आता रमेशला तिच्या बहिणीची काळजीच वाटायला लागली होती. जी बाई एवढ्या लोकांसमोर असे वागू शकते तर ती त्याच्या घरी कशी वागत असेल, कशी राहील माझी बहीण तिथे? हा विचार रमेश करतच होताच तोपर्यंत मॅरेज हॉलमध्ये सुजाता येते. लग्नाचे सर्व काही तयारी चालू दिसत होते, पण सुजाताला काहीतरी कमी वाटत होते, कारण कोणीसुद्धा खुश वाटत नव्हते. तिला अजून कोणीही सांगितले नव्हते की इथे काय राडा झाला होता तो. आता तिथे कोणी हसी मजाकसुद्धा केली नाही आणि नाही कोणी बोट चोरायची प्रथा सुरू केली होती. बस फक्त तिथे एक लग्न होणार आहे म्हणूनच सगळे उपस्थित होते. आता या दोघांचे लग्न झाल्यानंतर सुजाता आणि तेजसला घरी घेऊन जातात, कारण लग्न झाल्यावर तिला तिच्या घरूनच निरोप द्यायचे ठरविले होते. घरी पोहोचल्यानंतर सुजाताला थोडं बाजूला घेऊन तिच्या घरच्यांनी तिला सांगितले की तिथे खूप मोठा राडा झाला होता. हे ऐकून सुजाताला खूप वाईट वाटले आणि खूप रागसुद्धा येतो या गोष्टीचा की एवढे सगळे बोलणे तिच्या घरचे गुपचूप का ऐकत राहिले, त्यांना उत्तर द्यायचे होते. सुजाता आता विचार करायला लागली की तिला हे सगळं पहिले का सांगितलं नाही. तिला असले लग्न करायचेच नव्हते जिथे तिच्या आईवडिलांचा अपमान होत असेल. त्यांची हिंमत कशी झाली हे सगळं करायची. तेव्हा तिची आई येऊन तिला समजावते की बाळा, जे झालं ते झालं, आता त्याचा राग मनात घेऊन तू सासरी नको जाऊ. लग्न कार्यात हे असं घडतच असते आणि खास करून मुलीकडच्या घरच्यांसोबत. आता तुझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तुझा संसार चांगला कर. आईचे हे बोलणे सुजाता मन लावून ऐकत होती. आज तिला पहिल्यांदा तिच्या होण्याचं दुःख वाटत होतं, कारण तिला वाटते की तिच्यामुळेच आज तिच्या आईवडिलांना हे सगळं ऐकावं लागलं. एका मुलीचे आईवडील होणं एवढं वाईट असतं का? का त्यांची काही इज्जतच नसते का? हा विचार करत सुजाता भरलेल्या मनाने घरातून निरोप घेते. सुजाता, कोणत्या विचारात पडलीस? तिला हात लावत तिच्या नणंदेनं विचारले. तेव्हा सुजाता थोडी भानावर आली. काय झालं सुजाता?
कुठे हरवली होतीस? काय झालं? तिची नणंद सुजाताला विचारते. तेव्हा सुजाता बोलते की काही नाही ताई, असाच विचार करत होते. असे बोलून ती थोडा हसरा चेहरा करते. पण तिचं ते हसणं तिच्या आतमधल्या दुःखाला नाही लपवू शकले. तेव्हा तिथेच बसलेली एक महिला, जी तिची नात्यांमध्ये वहिनी लागत असते, ती तिला विचारते की काय गं सुजाता, तुझ्या माहेरकडचे कोणी दिसत नाही का? ते कोणी लग्नाला आले नाहीत का? तेव्हा सुजाता मोठा श्वास सोडून बोलते की कसे येणार, जर त्यांना लग्नाला बोलावलेच नाही तर? त्यांना तर लग्नाचे कार्डसुद्धा दिले नाही. सुजाता सर्वांना या प्रश्नाचे उत्तर देऊन टाकले होते. आत्तापर्यंत बऱ्याच पाहुण्यांनी तिच्या माहेरच्या लोकांबद्दल विचारले होते. सर्वांना उत्तर देत असताना तिचे मन दुखावत होते. लग्नाचे कार्ड दिले नाही ही तर हद्द झाली आता. आपल्या संबंधीसोबत कोणी असे करते का? कारण काय पण असो, पण कार्ड द्यायला हवं होतं. ताई, इथे जे काही होतं ते सगळं कमीच आहे. तुम्हाला तर सर्व माहीतच आहे. हे बोलून सुजाता गप्प होते. सुजाता उदास झाली आहे हे पाहून तिची वहिनी विषय बदलते. सुजाता, ज्योतीचे दागिने छान आहेत, पण तिचा घागरा काही एवढा खास नाही वाटला. साधा लाल रंग आहे, त्यात काही वेगळं नाही वाटलं. केवढ्याचा आहे तो? 40,000चा आहे. एवढे पैसे खर्च केले त्यांनी, पण त्यांचे वसूल नाहीत होणार. तुझा घागरा चांगला आहे, तो कुठून घेतला? इथूनच घेतला की शहरातून? तेजस शहरात जॉब करत होता आणि तेजस आणि सुजाता त्यांच्या मुलीसोबत तिथेच राहत होते. ताई, हा मी चांदणी चौकातून घेतला आहे. माझी एक मैत्रीण फॅशन डिझायनर आहे, तिनेच घेऊन दिला आहे. तिला कपडे आणि फॅशनची खूप माहिती आहे. ते तर दिसतच आहे. निळ्या रंगाचा शेडसुद्धा थोडा हटकेच आहे. वहिनी घागऱ्याला पाहत बोलते. असेच बोलत बोलत ज्योतीच्या निरोपाची वेळ झाली. निरोपाच्या वेळेला अनिताबाईंना उदास पाहून ज्योतीची सासू तिला धीर देत म्हणते की तुमच्या मुलीला मी माझी मुलगी म्हणून ठेवेन. त्यांचे हे शब्द ऐकून सुजाता अनिताबाईकडे पाहते, ज्या त्यांच्या मुलीला भावूक नजरेने पाहत होत्या. ज्योतीचा निरोप समारंभ होतो. त्यानंतर सुजाता आणि तेजस शहरांमध्ये माघारी येतात. का, कुठे बॉम्ब फुटणार आहे का? का तू पूर्ण रस्त्यामध्ये तू काहीच बोलली नाही? मी फक्त वाट पाहत आहे की बॉम्ब कधी फुटेल. तुला मजा वाटते का? मजा नाही, मला माहीत आहे खूप चुकीचं झालं आहे आणि त्याच्यासाठी मी सुद्धा जिम्मेदार आहे.
आधीच मी त्यांना आपल्या लग्नाच्या नंतर थांबवलं असतं, जेव्हा त्यांनी पहिल्या वेळेस तुमच्याबरोबर वाईट वागले होते, तर आज हे करण्याची त्यांची हिंमत झाली नसती. तेजसला तिच्या वागण्याचं दुःख होत होतं. काय माहीत त्यांनी कोणत्या गोष्टीसाठी आपल्या लग्नात एवढं भांडण केलं होतं. ज्योतीच्या लग्नात तर त्यांनी याच्यापेक्षा जास्त चुकी केली आहे. काय त्यांना पश्चाताप झाला असेल? त्यांनी माझ्या कुटुंबासोबत किती वाईट वागले. देवाने त्यांना त्याच परिस्थितीमध्ये ठेवलं आहे. काय त्यांना समजेल का की ते दुसऱ्यासोबत किती वाईट वागत आहेत? त्यांना नाही समजणार. सुजाताला राग येत होता. एवढं होऊनसुद्धा त्यांनी माझ्या कुटुंबाला लग्नाचं आमंत्रणसुद्धा दिले नाही. काय या घरामध्ये मला थोडीसुद्धा किंमत नाही? मी लोकांच्या प्रश्नाचे उत्तर देऊन कंटाळले आहे. काय चुकी होती माझ्या पप्पाची? कारण एवढ्या वर्षात त्यांनी माझी साथ दिली होती आणि त्यांच्या चुकीच्या गोष्टी न ऐकण्याचा नकार दिला. याचा बदला त्यांनी समाजासमोर दिला. त्यांना थोडीसुद्धा लाज वाटत नाही का की माझा भाऊ प्रत्येक वर्षी दिवाळीला घरी येत असतो. ती त्याच्याबरोबर नीट बोलतसुद्धा नव्हती. मी पण माझ्या भावाला सांगू शकत होती की तू इथे येऊ नकोस. पण तो म्हणायचा की भावाचं कर्तव्य आहे की दिवाळीत बहिणीकडे भाऊबीजेसाठी जाणे. सुजाता रागाने लाल झाली होती. बोलत बोलतच तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. ते प्रत्येक वेळेस माझा आणि माझ्या कुटुंबाचा अपमान करतात. आपल्या लग्नामध्ये सुद्धा त्यांनी असंच केलं होतं. आता ज्योतीच्या लग्नामध्ये सुद्धा असेच केले. जेव्हापासून माझं लग्न झालं आहे तेव्हापासून ते असंच माझ्याबरोबर वागत आहेत. पण आता खूप झालं. मी खूप ऐकून घेतलं, सहन केलं. आता मी आणखीन समजून घेऊ शकत नाही. सुजाता डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली. तेजस म्हणाला, तुझ्या प्रत्येक गोष्टीत मी तुझ्याबरोबर आहे. तुझ्यावर कोणताच दबाव टाकणार नाही. तेजस सुजाताला वचन देतो की मी तुझ्यासोबत कायम असेल. दुसऱ्या दिवशी तेजस ऑफिसला निघून जातो. सुजाता घरातलं काम करत होती, पण तिचा राग काही केल्या शांत होत नव्हता. ती विचार करत होती की लग्नाला गेले नसते तर काय झालं असतं. तिच्या सासू सासऱ्यांना लोकांचं तोंड बंद करणार कठीण झालं असतं.